नमस्कार मित्रांनो, गेल्या 40 ते 50 वर्षापासून मनमाडला पाणी प्रश्नाने ग्रासला आहे. आज आपण पाहतो का गेल्या 40-50 वर्षापासून मनमाडच्या राज्यकर्त्यांनी या मनमाड शहराला पाण्याचं गाजर दाखवून पाणी प्रश्न आम्ही सोडवू असं सांगून, पण आजही 40-50 वर्षामध्ये पाणी प्रश्न हा सुटलेला नाही आहे. बरोबर. आज आपण बघतो ऐन भीषण पाणी टंचाई असून मनमाड शहरामध्ये, पण मनमाड शहराची रूपरेषा बघता आज या ठिकाणी या मनमाड शहराच्या मुख्य रस्ता असलेला मालेगाव चांदवड येवला रस्त्यावरती पांझण नदीमधून मनमाड शहराचं पाणी हे तिथं विहिरी तयार करून, बिना परवाना तयारी करून तिथून पाणी उपसा करून मोटार मोठ्या मोठ्या व्होल्टेजच्या पंपाने हे पाणी मनमाड शहराच्या बाहेर जातं. ते पाणी कशासाठी जातं? कारखान्याला जातं का शेतीला जातं का पाणी विकतात, हेच कुणाला गोड माहिती नाही आहे. तर आज आपण पाहत आहोत या नदीची रूपरेषा कशी आहे. आज पावसाळ्यामध्ये बी हे पाणी भरपूररित्या बाहेरगावला जातं आणि भीषण पाणी टंचाईत सुद्धा हे पाणी नांदगाव तालुक्या मनमाडसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भीषण पाणी टंचाई आज आपल्याला डोळ्याने दिसत आहे. तरीसुद्धा मनमाडचा पाणी प्रश्न हा सतत इतका टंचाईने ग्रासलेला आहे. हे शहर, हे मनमाड का भारताच्या हेडलिस्टवर असून सुद्धा या मनमाडच्या पाणी प्रश्नाविषयी ना मंत्र्यांना जाग येते, ना इथल्या राजकारण्यांना, समाजकारण्याला जाग येते. सतत मोर्चा आंदोलन आपण बघत असतो या मनमाड शहरामध्ये पाण्या प्रश्नाविषयी, पण त्याचं राजकारण करून फक्त निवडणूक जिंकल्या जाते, पण पाणी प्रश्न काय सुटत नाही. आणि मी पाणी आणलं, मी पाणी आणलं, मी कोर्टात केस टाकली, मी केस टाकली, अशा वादावादीमध्ये इथला जो नागरिक आहे तो त्रासला आहे, तो ग्रासला आहे. आणि आज आपण बघतो या भीषण उन्हाळी पाणी टंचाईचा, या उन्हाळ्यामध्ये बी नांदगाव तालुक्याचे आमदार सुहास अण्णा कांदे यांनी विधान भवनामध्ये सुद्धा प्रश्न मांडला का नांदगाव तालुका दुष्काळग्रस्त करा, तर त्यांनी दुष्काळग्रस्त करूनही आणला. पण बघायची मजेची गंमत अशी आहे का दुष्काळग्रस्त हा नांदगाव तालुका झाला, त्याचं मनमाड शहर बी आलं. पण मनमाड शहरामध्ये आजच्या घडीला, आजच्या स्थितीला आमच्या इथल्या मनमाड शहरातल्या माया माऊली, आया बहिणी रोड रस्त्यावरती जिथे पाणी मिळेल तिथे रांगा लावून उभ्या राहतात, तरी पाणी त्यांना मिळत नाही. लहान लेकरं सुद्धा छोटा हंडा कळशी तांब्या घेऊन फिरत आहे वनवन, पण पाणी प्रश्न काय.
मनमाड शहराची नदी आटली, बोरपंप आटला, विहिरी आटल्या, पण मजेची बात ही का योजनेमार्फत मनमाड शहरामध्ये एका चढ एक ठेकेदारांचे कामं सर्रास जोरात चालू आहे. रोड रस्त्याची कामं, पुलाची कामं, गटारीची कामं, सर्रासपणे घराचे सुद्धा कामं चालू आहे. काही ठिकाणी अवैध इमारती उभ्या राहिलेल्या आहे आणि या बांधकामाला या योजनेतून जे रोड रस्ते कामं चालू आहे, इमारती चालू आहे, यांना भरपूरसं टँकरद्वारे पाणी येतं कुठून नेमकं? इथं आमच्या माय माऊलीला मनमाडकरांना पिण्यास पाणी नाही, वणवण होती आहे. काहीच्या गोरगरिबांच्या पायात चप्पल नाही, अक्षरशः पाय उन्हामध्ये त्यांचे तळमळतात, भाजतात, तरी सुद्धा ते पाण्यासाठी वणवण करतात. पण आज मनमाड शहरामध्ये इतका भयानक दुष्काळ असून तरी सुद्धा इमारतीचे, रोड रस्त्याचे कामं योजनेअंतर्गत आमदार योजना, खासदार योजना यांचे कामं चालू आहे. मग ज्या आमदार खासदारांनी विधानसभा, संसद भवनमध्ये जो दुष्काळ जाहीर करण्यासाठी पाठपुरावा केला, त्यांचं लक्ष याकडे का नाही? ते या योजना बंद का नाही करती? ते जे बांधकाम रस्त्याला पाणी पुरवतात, इमारतीला पाणी पुरवलं जातं, तेच पाणी आज आमच्या मनमाडकरांना पिण्यासाठी, धुण्यासाठी, वापरण्यासाठी का देत नाही? मनमाड शहराच्या या पांझरा नदीमध्ये मोठ्या मोठ्या विहिरी पंप लावून बाहेरगावला पाणी पळवलं जाते. अनेक समाजसेवकांनी, या कार्यकर्त्यांनी मनमाड नगरपालिकेला तक्रारी दिल्या. तत्कालीन मुख्याधिकारी व आता सध्याचे मुख्याधिकारी शेषराव चौधरी साहेब हे सुद्धा व त्यांची टीम या नदी पात्राकडे लक्ष देत नाही. तसेच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या व्होल्टेजच्या मोटरी उघड्यावरती पडलेल्या आहे, सर्व्हिस वायर पडलेले आहे. इथले MSCB त्यांना परवानगी देते कशी? आणि इथले MSCBचे साहेब सुद्धा त्या ठिकाणी लक्ष देत नाही, बघून सुद्धा त्यांचं लक्ष का नाही? MSCB साहेबाचे तळेले साहेबांचं सुद्धा लक्ष नाही. MSCBचे साहेब तळेले साहेब यांचं सुद्धा लक्ष नसावं का? का इथं वीज ही कशी काय दिलेली आहे, कोणता परवाना घेतलाय, परवाने सगळ्या पुरावे त्यांच्याकडे आहे का नाही आहे? आता आपण पाहत आहोत इकडं मोठ्या व्होल्टेजच्या सर्व्हिस वायर उघड्यावर पडलेले आहे, त्यांचे मीटर डिप्पी दिसते आपल्याला. आणि या ठिकाणी रहिवासी वस्ती आहे, मोठी वस्ती आहे शहरामध्ये. इथून शाळकरी मुलांचा येण्या जाण्याचा रस्ता आहे. हा जो उघड्यावरती जो वीज पॉवर सर्व्हिस वायर पडलेली आहे, याच्याने एखाद्याचा जनावराचा, मुलांचा, या वयोवृद्ध व्यक्तीचा जर मृत्यू उडून आला तर हे काम आपल्या डोळ्याने दिसतंय का ही वायर, ही डीपी, सर्व्हिस वायर ही जाणून बुजून टाकण्यात आली आहे. या अधिकाऱ्याला ही कल्पना आहे का इथं कोणाचा मृत्यू ओढून येऊ शकतो. जर कधी अशी जर घटना झाली तर आम्ही ग्राउंड रिपोर्टमध्ये सर्व लोकांची, इथल्या रहिवाशांची माहिती घेतलेली का हे धक्कादायक बाब आहे. जर कधी इथं मृत्यू ओढून आला तर या अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, असं मी पोलीस डायरी संपादक व संचालकच्या वतीने मागणी करू इच्छितो. व माझ्याकडेही काही नागरिकांनी तिथल्या मागणी केलेली आहे का जर भविष्यात हा मृत्यू ओढून आला तर आम्ही काय करावे, तर ह्या अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. याचप्रमाणे या नदीच्या मध्ये मोठी मोठी विहीर तयार करून कोणी पाणी बाटली प्लांट, कोणी पाणी पाऊस प्लांट, कोणी जारचा प्लांट, तर कोणी शेतीला पाणी, तर कोणी बेकरी बनवण्यासाठी, पाव बटर बनवण्यासाठी बेकरीला पाणी व इत्यादी काही ठिकाणी पाणी जातं. पण मनमाड शहराला पिण्यास व धुण्यास पाणी मिळत नाही. पिण्याचं तर खूप अंतर लांबच आहे हो, तर धुण्याचं तर विचारूच नका. कधी दरवर्षी आयुष्यामध्ये धुण्याच्या पाण्याचे तर वणवणच वणवण. या पाण्यामुळे मनमाड शहरातून अनेक लोक कामाधंद्याविषयी मनमाड खाली झालंय, रिकामं झालंय. सकाळी त्यांना बाहेर गावला कामाच्या शोधासाठी बाहेर गावला जावं लागतं व काही ठिकाणी स्थलांतरित होऊन गेलेत काही नागरिक व काही अपडाऊन करतात. आज संध्याकाळी आल्यानंतर त्यांच्या चिल्यापिल्यापाशी आल्यानंतर त्यांना असं वाटतं का आमच्या घराचा पाणी प्रश्न हा आज तरी सुटला असेल, पण नाही, त्यांना बिसलरीच्या बाटलीचं खोकं विकत आणावं लागतं, जार विकत आणावा लागतो, त्या एखाद्या ठिकाणी टँकर ट्रॅक्टर विकत मागावं लागते. तर कोणाची परिस्थिती आजच्या गरीब अवस्थेमध्ये झोपडपट्टी झालं, ग्रामीण मनमाड शहराचा आजूबाजूचा परिसर, ग्रामीणचा परिसर, त्या ठिकाणी त्या लोकांकडं जर पैसाच नाहीये, जीवन जगण्यास पैसा नाही, मजुरी धंदा पाणी नाही पाण्यामुळं, तर ते पाणी विकत घेतीलच कसे काय? हे सगळं डोळ्याने दिसत असताना एसीत बसलेले अधिकारी मात्र कूलर मधलं हवा आणि फ्रीज मधलं थंड पाणी पिऊन आनंदामध्ये आणि बघून ना बघल्यासारखं करत आहे.